नमस्कार, मी सूर्यकांत दरिसिंग राठोड, शासकीय निवासी महिला तंत्रनिकेतनचे प्राचार्य म्हणून कार्यरत आहे. मी स्वतःला एक भाग्यवान समजतो की एका नामांकित संस्थेचा तंत्रनिकेतनचा प्राचार्य म्हणून कार्यरत आहे. तसेच संस्थेमध्ये 5 विभाग कार्यरत आहे. Computer engineering department, electronics telecommunication engineering department, medical electronics department, civil engineering department, dress design and garment manufacturing department, science विभाग, तसेच कार्यालय आणि विद्यार्थिनीकरता सुसज्ज असे वेल फर्निश्ड लायब्ररी अवेलेबल आहे.
मी शांता शिवाजी कदम, मुख्य लिपिक. माझ्याकडे कार्यालयीन अधीक्षक पदाचा अतिरिक्त कार्यभार आहे. माझ्या आधिपत्याखालील कार्यालयातील रोखा विभाग, लेखा विभाग, आस्था विभाग, विद्यार्थी विभाग, गोपनीय विभाग, आवक जावक विभाग हे सर्व विभाग येतात.
नमस्कार, मी अमृता गादगीकर, अधिव्याख्याता संगणक अभियांत्रिकी, विभाग प्रमुख संगणक अभियांत्रिकी या पदाचा कार्यभार पाहत आहे. संस्थेमध्ये 40 अशा अत्याधुनिक संगणकांची एक MSBT, दोन MSBT lab आहेत. तसेच 200 कम्प्युटर्सनी सुसज्ज अशी CET lab देखील स्थापित करण्यात आली आहे. विभागामध्ये 5 अधिव्याख्याता कार्यरत असून प्रत्येकाचे एक्सपिरियन्स 15 वर्षांपेक्षा जास्त आहेत. तसेच टेक्निकल लॅब असिस्टंट आणि शिपाई देखील आहेत, ज्यांना 25 वर्षांपेक्षा जास्त कार्याचा अनुभव आहे. शेवटच्या वर्षाचा निकाल 95% जास्त लागतो. बहुतांश विद्यार्थिनी फर्स्ट क्लास आणि डिस्टिंक्शन अशा उत्तम गुणवत्तेने पास होतात आणि नामांकित कॉलेजेसमध्ये प्रवेश घेतात. तसेच डिग्री झाल्यानंतर अनेक विद्यार्थिनी MNCsमध्ये, मोठमोठ्या सॉफ्टवेअर इंडस्ट्रीजमध्ये, MNCsमध्ये कार्यरत आहेत.
नमस्कार, मी प्राध्यापक इंद्रजित शंकरराव आवले, इलेक्ट्रॉनिक्स विभागात लेक्चरर या पदावर आहे आणि माझ्याकडे विभाग प्रमुख अणुविद्युतचा ॲडिशनल चार्ज आहे. सध्या माझ्यासोबत एकूण 9 अधिव्याख्याते कार्यरत आहेत आणि सर्वजण 10-15 वर्षाच्या एक्सपिरियन्सपेक्षा जास्त एक्सपिरियन्स असलेला स्टाफ आहे. आणि मुलींचं जे विद्यार्थिनीचे एक्सपोजर आहे ते आधुनिक याच्यामध्ये सध्या ड्रोन टेक्निकमध्ये पण आहे. त्याची तशी पण विजिट आम्ही लवकरच जिथं अवेलेबल आहे तिथं करून देणार आहोत आणि इथं एक लॅब आपण ड्रोन टेक्नॉलॉजीची अवेलेबल करून देणार आहोत. त्याच्यामुळं गुणवत्ता आपली चांगली ठेवण्यासाठी मदत होते. आणि विशेष सांगायचं म्हणजे यावर्षी आपल्या 90%च्या वर मार्क घेतलेल्या जवळपास 15 विद्यार्थिनी आमच्या थर्ड इयरच्या निघाल्या. त्याच्यापेक्षाही जास्त विद्यार्थिनी कशा जातील आणि हायर एज्युकेशन प्लस सर्व्हिस याच्यामध्ये जाऊन आपली गुणवत्ता कशी टिकवून ठेवतील हे एक आम्ही प्रयत्न करणारच आहोत. महत्त्वाचं म्हणजे या संस्थेमध्ये रेसिडेन्शियल असल्यामुळं आमच्या स्टुडंटला बाहेर कुठंही ट्युशन क्लासला आम्ही पाठवत नाही. जे काही शिकवलं जातं आहे ते आमच्याकडनंच त्यांना इनपुट मिळतं आहे. विद्यार्थिनी चांगल्या मार्काच्या ऑलरेडीच असतात. चांगली गुणवत्ता त्यांची परत कशी सुधारेल यांचाच आमचा असा प्रयत्न आहे आणि करत राहू आम्ही. Thank you.
नमस्कार, मी सोनाली अरविंद हरताळकर, शासकीय निवासी महिला तंत्रनिकेतन लातूर येथे वैद्यकीय अणुविद्युत विभागात प्रभारी विभाग प्रमुख म्हणून कार्यरत आहे. तसेच विभागामध्ये एकूण 5 प्रयोगशाळा आहेत. त्यापैकी biomedical instrumentation lab 1, biomedical instrumentation lab 2, तसेच basic electronics lab, computer lab आणि human anatomy and physiology lab अशा 5 प्रयोगशाळा संस्थेमध्ये कार्यरत आहेत. तर जे वेगळे वेगळे टेक्निकल इव्हेंट मोठ्या मोठ्या कॉलेजेसमध्ये होतात तिथे जाण्यासाठी विद्यार्थिनींना प्रोत्साहित केले जाते आणि तांत्रिक शिक्षणासोबतच स्पोर्ट्सची सुद्धा आवड विद्यार्थिनींमध्ये इथे जोपासली जाते आणि त्याच्यासाठी पण त्यांना प्रोत्साहित केलं जातं. Thank you.
नमस्कार, मी प्राध्यापक SP Girgaonkar, सध्या स्थापत्य अभियांत्रिकी विभागाचा विभाग प्रमुख म्हणून इथे कार्यरत आहे. माझ्या विभागात एकूण 9 प्रयोगशाळा उपलब्ध असून सर्व प्रयोगशाळा या उपकरणं आणि इतर गोष्टींनी सुसज्ज असून अभ्यासक्रमातील सर्व प्रात्यक्षिके घेतल्या जातात. प्रात्यक्षिके घेत असताना शिक्षक त्यांना पहिले सर्व प्रात्यक्षिक समजून सांगतो व नंतर विद्यार्थ्यांनी स्वतः एक एक्सपेरिमेंट स्वतः परफॉर्म करतात व स्वतः हँड्स ऑन अनुभव घेतात. तसेच माझ्यासोबत कार्यरत असणारे इतर शिक्षक देखील साधारणतः 10 ते 15 वर्ष या अनुभव गटातील असून विद्यार्थिनींना अतिशय उत्कृष्ट मार्गदर्शन केले जाते व विद्यार्थिनींच्या सर्व शैक्षणिक समस्या सोडवण्यामध्ये माझ्या विभागात कार्यरत सर्व अधिव्याख्याते हे अग्रेसर असतात.
नमस्कार, मी प्रणोती रामकृष्ण ऐतवाडे, शासकीय निवासी महिला तंत्रनिकेतन लातूर येथील dress designing and garment manufacturing विभागात विभाग प्रमुख म्हणून कार्यरत आहे. विभागात एकूण 2 क्लासरूम, त्याचप्रमाणे 5 लॅब आहेत. Industrial machine lab, Garment construction lab, computer lab, illustration lab, त्याचप्रमाणे टेक्स्टाईल प्रिंटिंग लॅब अशा 5 लॅब विभागामध्ये अत्यंत सुसज्ज अशा परिस्थितीमध्ये आहेत. त्याचप्रमाणे विभागातील सर्वात महत्त्वाचा भाग म्हणजे फॅशन शो. फॅशन शोमध्ये प्रथम वर्ष, द्वितीय वर्ष तसेच तृतीय वर्षाच्या विद्यार्थिनींनी स्वतः तयार केलेले गारमेंट्स, ॲसेसरीज यामध्ये प्रेझेंट केले जातात. फॅशनचा सांस्कृतिक व सामाजिक प्रभाव पडत असतो. फॅशन हे समाजातील संस्कृतींना घडवत असते. समाजाचे प्रतिबिंब ह्याच्यामध्ये दिसत असते. डिझायनिंग अँड गारमेंट मॅन्युफॅक्चरिंग विभागामध्ये विद्यार्थिनींना विविध करिअरच्या संधी उपलब्ध आहे. यामध्ये fashion designer, textile merchandiser, stylist, fashion designer, त्याचप्रमाणे विद्यार्थिनी स्वतःचा व्यवसाय सुरू करू शकतात.
नमस्कार, मी सुचिता नरसिंहराव बिडवे, अधिव्याख्याता इंग्रजी या पदावर शासकीय निवासी महिला तंत्रनिकेतन इथे कार्यरत आहे. विज्ञान विभाग नियंत्रक हा कार्यभार देखील माझ्याकडे आहे. या विभागाअंतर्गत एकूण 4 विषय आम्ही शिकवतो: गणित, रसायनशास्त्र, भौतिकशास्त्र आणि इंग्रजी. या 4 विषयासाठी एकूण 4 नियमित अधिव्याख्याता, एक लॅब असिस्टंट आणि 2 शिपाई असा अधिकारी कर्मचारी वर्ग माझ्या विभागामध्ये कार्यरत आहे.
विद्यार्थिनींकरिता विविध सुविधा उपलब्ध आहेत. Mess facilities, hostel management, cooperative store, xerox, canteen, community polytechnic आणि पिण्याकरता RO machines उपलब्ध आहेत.
मी डॉक्टर अनुराधा नारायणराव यादव, अधिव्याख्याता DD and GM. मी शासकीय निवासी महिला तंत्रनिकेतन या संस्थेमध्ये सामूहिक विकास योजना या योजनेची प्रभारी म्हणून काम करत आहे. शासकीय निवासी महिला तंत्रनिकेतनमध्ये रंगकाम, शिवणकला, संगणक असे वेगवेगळे कोर्सेस चालू करतात. या संस्थेचं वैशिष्ट्य असं आहे की दिव्यांग लोकांसाठी सुद्धा आपण वेगवेगळे कोर्सेस उपलब्ध करून देतो, जेणेकरून महिलांसोबत दिव्यांग बांधव सुद्धा समाजाच्या मुख्य प्रवाहात येतील. सामूहिक विकास योजना ही खरं तर समाजासाठी आणि समाजातील शिक्षणापासून दूर गेलेल्या घटकांसाठी कार्यरत करते.
सुरक्षा रक्षाच्या दृष्टिकोनातून मेन गेटवरती जे मेस्को अतिशय उत्कृष्ट असे चांगल्या क्वालिटीचे सेक्युरिटी तैनात करण्यात आलेले आहे आणि महिलाकरता सुरक्षा म्हणून महिला सुरक्षा रक्षक म्हणून नेमण्यात आलेले आहेत. मुलीच्या सेक्युरिटीकरता संस्थेमध्ये 180 कॅमेरे इन्स्टॉल करण्यात आलेले आहेत. NSSच्या माध्यमातून मुलीकरिता ब्लड डोनेशन कॅम्प, ट्री प्लांटेशन, नुकतेच आम्ही 200 झाडं लावण्यात आलेले आहेत. एकंदरीत संस्थेमध्ये जवळपास 1000 झाडं आहेत, म्हणजे चिंचे झाड, आंब्याचे झाड, आवळा अशा बऱ्याच अनेक वृक्ष लावण्यात आलेले आहेत. मुलीकरता फायर सिक्युरिटी वर्कशॉप हा कार्यक्रम इथं यशस्वीपणे राबवण्यात आलेला आहे. संस्थेमध्ये ओपन जिम, क्लोज जिम माननीय जिल्हाधिकारी यांच्या माध्यमातून त्यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलेले आहे.
IEDSSA, Inter Engineering Diploma Students Sports Association या अंतर्गत G2 zone यामध्ये शासकीय निवासी महिला तंत्रनिकेतन याचा समावेश होतो. या अंतर्गत विविध खेळांचे आयोजन केले जाते. यामध्ये सुरुवातीला झोनलचे गेम्स असतात. यामध्ये 30 झोन आहेत. या 30 झोनमध्ये G2 zone हा शासकीय निवासी महिला तंत्रनिकेतनचा आहे.
आपल्याकडं जिमखाना हा विभाग आहे. जिमखाना विभागातर्फे आम्ही इनडोअर आउटडोअर गेमची फॅसिलिटीज उपलब्ध आहेत. IDSSच्या मार्फतमध्ये स्टेट लेवलचे मॅचेस आमच्या संस्थेमध्ये होतात आणि त्या सर्व खेळामध्ये आमच्या इथल्या विद्यार्थ्यांनी ते जिंकून येतात आणि त्यांचं क्रेडिट गोज टू जिमखाना विभाग. तर ह्यामुळे ओव्हरऑल पर्सनॅलिटी म्हणजे रेसिडेन्शियल संस्था आहे, निवासी संस्था असल्यामुळं मुली इथं सकाळी 6 वाजता जी खो खो असेल, कबड्डी असेल, व्हॉलीबॉल असेल किंवा कराटे प्रशिक्षण असतील, नंतर योगा प्रशिक्षण असेल, ह्या सर्व गोष्टी जिमखाना अंडर आम्ही घेतले जातो. त्यामुळं मुली याचा अतिशय आनंदाने ह्या गोष्टी घेतात, म्हणून मुली आमचे त्यांचे ओव्हरऑल पर्सनल डेव्हलपमेंट झालेली असे दिसून येते.
तंत्रशिक्षण हे विद्यार्थिनींच्या बौद्धिक विकासासाठी अतिशय महत्त्वाचे आहे, परंतु जिमखाना हा शारीरिक, मानसिक तसेच विद्यार्थिनींच्या कलागुणांना वाव देणारा एक जिमखाना आहे. या जिमखान्यामध्ये वर्षभरामध्ये विविध कार्यक्रमांचे आयोजन केले जाते. जिमखान्याची सुरुवात ही विद्यार्थिनींची विद्यार्थिनी संसद तयार करण्यापासून होत असते. विद्यार्थिनींची संसद तयार करण्यासाठी सर्वप्रथम सर्व वर्गांमधून आलेल्या प्रथम व द्वितीय विद्यार्थ्यांची नावे एकत्र केली जातात. ही नावे एकत्र केल्यानंतर त्यांची वर्ग प्रतिनिधी व उपवर्ग प्रतिनिधी अशा प्रकारे निवड केली जाते. यानंतर या सर्व विद्यार्थिनींची मीटिंग घेऊन त्यांची एक संसद तयार केली जाते. या संसदेअंतर्गत general secretary, cultural secretary, magazine secretary, major game secretary, minor game secretary अशा प्रकारे विद्यार्थिनींची संसद तयार केली जाते.
श्रावण महिन्यामध्ये आम्ही मुलींना अतिशय आनंदी वातावरण होण्यासाठी जन्माष्टमी हा कार्यक्रम आयोजित केला जातो.
तसेच गणेश उत्सव विसर्जन हा जो कार्यक्रम आहे मुलीकरता चैतन्य निर्माण करण्यासाठी हा सही उत्साहित कार्यक्रम इथं घेण्यात आलेला आहे. दांडिया, रंगपंचमी, इतर सांस्कृतिक कार्यक्रम संस्थेमध्ये घेतले जातात.
त्याचबरोबर मेस इन्चार्ज म्हणून माननीय प्राचार्यांच्या मार्गदर्शनाखाली मी मेसचं काम कार्यभार सांभाळते. विद्यार्थिनी संचालित सहकारी तत्वावरती मेस चालवली जाते. सर्वानुमते विद्यार्थ्यांची समिती निवड करून या विद्यार्थिनी धान्य खरेदी करणं, किराणा खरेदी करणं, भाजीपाला खरेदी करणं यामध्ये वैयक्तिक लक्ष घालून, अन्न बनवत असताना मेसमध्ये स्वच्छतेविषयक वैयक्तिक वैयक्तिक लक्ष घालून सकस गुणवत्तापूर्ण आहार मेसमध्ये बनवला जाईल याची दक्षता घेतात. मेसमध्ये कार्यरत असलेला कर्मचारी वर्ग अन्न बनवत असताना स्वच्छतेची यथोचित काळजी घेईल याची खात्री केली जाते. विद्यार्थिनींकरता आरोचे स्वच्छ पाणी पुरवले जाते. माननीय प्राचार्यांनी जातीनं लक्ष घालून ठिकठिकाणी आरोची व्यवस्था विद्यार्थिनींकरता केलेली आहे आणि अतिशय चांगल्या पद्धतीने दर महिन्याला मुलींना मेसचा हिशेब दिला जातो. अतिशय चांगल्या पद्धतीने ही मेस सध्या संस्थेमध्ये चालू आहे आणि विद्यार्थिनींच्या स्वतःच्या विनंतीवरून सहकारी तत्वावरती ही मेस संस्थेमध्ये सुरू करण्यात आलेली आहे.
नमस्कार, मी रंजिता विश्वनाथ कोताळकर, अधिव्याख्याता भौतिकशास्त्र तथा कुलमंत्री, शासकीय निवासी महिला तंत्रनिकेतन. शासकीय निवासी महिला तंत्रनिकेतनमध्ये 4 हॉस्टेल आहेत: नंदनवन, गुलमोहर, पारिजातक, मातोश्री. हॉस्टेलची कपॅसिटी 550ची आहे, परंतु साधारण 750 ते 800 विद्यार्थिनी येथे उपस्थित असतात.
विद्यार्थिनीच्या आरोग्याची काळजी घेण्यासाठी संस्थेमध्ये मेडिकल ऑफिसर, डॉक्टर उपलब्ध करून देण्यात आले आहेत. दररोज त्या मुलींची हेल्थ चेकअप केलं जातं. शासकीय निवासी महिला तंत्रनिकेतन 1994ला सुरुवात झाली एक संस्था आहे. महाराष्ट्रामध्ये एकमेव अशी एक संस्था आहे की ती निवासी संस्था आहे. संस्थेमध्ये पहिल्यापासून आजपर्यंत प्रत्येक प्राचार्याने आपलं योगदान दिलेलं आहे. प्रत्येक प्राचार्यांचं मेहनत इथं दिसून येते. संस्थेमध्ये जवळपास 14 एकर हा परिसर आहे. 4 हॉस्टेल मुलीकरिता आहेत. जवळपास 950 मुली रहिवासी आहेत, निवासी आहेत. ओव्हरऑल डेव्हलपमेंटच्या दृष्टिकोनातून शासकीय निवासी महिला तंत्रनिकेतन मला अतिशय अभिमान वाटतो किंवा मी अभिमानाने सांगू इच्छितो की ह्या संस्थेमध्ये ओव्हरऑल पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट करण्याच्या अनुषंगाने ही संस्था संस्कार केंद्र, व्यक्तिमत्व विकासाचं व्यासपीठ नसून एक अतिशय मुलींना ओव्हरऑल डेव्हलपमेंट करण्याचे केंद्र आहे, एक व्यासपीठ आहे आणि मी सर्वांचा धन्यवाद देतो.